गायक अभिजित सावंतचं नवीन गाणं पैसा थेंब थेंब गळ प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्या आवाजाची जादू पुन्हा एकदा प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. काही दिवसांआधीच त्याच्या चाल तुरुतुरु या गाण्यानं लाखो रसिकांच्या मनावर राज्य केलं. housefull five नवीन रेकॉर्ड केलाय. बॉक्स ऑफिसवर housefull five स्काय फोर्सला मागे टाकलंय. वर्षातील तिसरा सर्वात मोठा हिंदी हिट चित्रपट होण्याचा विक्रम त्यानं केलेला आहे. housefull five फक्त सहा दिवसात एकशे एकोणीस कोटी रुपये कमावले. पंजाबी गायक आणि अभिनेता दिलजीत दोसांझचा सरदारजी थ्री चित्रपट वादात सापडलाय. हा चित्रपट सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. दरम्यान चित्रपटात हानिया आमिरसह काही पाकिस्तानी कलाकार असल्यामुळे भाजप फिल्म वर्कर्स आघाडीनं चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. bollywood अभिनेत्री करिश्मा कपूरचा घटस्फोटित पती आणि उद्योगपती संजय कपूर याचं निधन झालंय. इंग्लंडमधील गार्ड्स पोलो क्लबमध्ये ही दुर् दुर्दैवी घटना घडली. पोलो खेळताना त्यांना हार्ट अटॅक आल्याची प्राथमिक माहिती अनेक इंग्रजी संकेतस्थळांवरून दिली गेली आहे. अहमदाबाद विमान अपघातानंतर सलमान खाननं मुंबईतील आपला कार्यक्रम रद्द केला. बारा जूनला सलमानचा मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये मीडियासोबत कार्यक्रम होता, पण या घटनेची माहिती कळताच भाईजाननं हा कार्यक्रम रद्द केला. सध्या आनंद साजरा करणं योग्य नाही, ही घटना खूप गंभीर आहे आणि संपूर्ण देश त्यावर दुःखी आहे, असं सलमाननं म्हटलंय.